हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नवरात्री सिरीज स्पेशल उपवासासाठीचा आपण पदार्थ बनवत आहोत. तर त्याच्यामधला आज दिवस तिसरा आहे. तर आपला तिसरा पदार्थ आहे उपवासाची खीर, उपवासाची साबुदाण्याची खीर. तर चला तर मग याचं साहित्य बघून घेऊया. ते बघूया आपण काय काय घेतलं ते. तर इथे ड्रायफ्रुट्स घेतलेत मी, माझ्याजवळ जेवढे ड्रायफ्रुट्स होते ते सगळे घेतलेत. बदाम घेतलेत, काळे मनुके आणि आपले नॉर्मलवाले मनुके असतात येल्लो हे ते पण घेतलेत. आणि ते साबुदाणे मी रात्री भिजत घातले होते, चांगले भिजलेत ते व्यवस्थित असे बघू शकता तुम्ही. ते दूध घेतलंय, जवळपास अर्धा लिटरच्या कमी थोडंसं दूध लागेल आपल्याला, थोडीशीच खीर करणार आहोत. साबुदाणे एकच वाटी आहेत. आणि साखर, तूप लागणार आहे आपल्याला, तर तूप घेतलंय गोवर्धनचं. तुमच्याकडे घरचं तूप असेल तर मग अजून चांगलं. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. साबुदाण्याची खीर बोलू शकता किंवा साबुदाण्याची गंजी बोलू शकता. गंजी आम्ही लहानपणी साबुदाण्याची गंजी बोलायचो याला. आई आजी नेहमी करायचे हे. आणि बरं वाटत नसेल, तोंडाला चव वगैरे नसेल तेव्हा हमखास बनवायचं. लहानपणी आई आणि आजी आम्हाला एकदम पातळसर अशी साबुदाण्याची मस्त गंजी करून द्यायचे. तर मग आता नाव चेंज झालंय काळाप्रमाणे, त्याला आपण खीर बोलू शकतो आणि थोडीशी घट्ट असते. इथे टोप ठेवलं एक स्टीलचा तापत मी, त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत गोवर्धन घी. तुमच्याकडे घरचं घी असेल तर चांगलंच. साधारण एक मोठा चमचा घातलाय मी. तूप घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत साबुदाणे. साबुदाणे तुपामध्ये चांगले असे परतून घ्यायचे. ते 1 ते 2 मिनिटं साबुदाणे चांगले तुपामध्ये परतून झालेत. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत दूध. तुम्हाला जशी घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर मी अशी एकदम नॉर्मलच करणार आहे, एकदम जास्त घट्ट पण नाही करणार आहे आणि पातळ पण नाही करणार आहे. तर अर्धा लिटरपेक्षा कमीच दूध आहे. ह्याच्यामध्ये हे कट केलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते पण घालूया सर्व. लहानपणी आई आणि आजी बनवायचे, त्यामध्ये ड्रायफ्रुट्स नाही टाकायचे आणि अशी पातळ एकदम असायची, पाणी पण त्यामध्ये भरपूर असायचं आणि असंच प्यायचो आम्ही ते, असं ताटामध्ये वगैरे घेऊन, वाटीमध्ये घेऊन असं. तर ड्रायफ्रुट्स टाकून झालेत आणि आता आपण तुम्हाला जसं गोड आवडतं त्या हिशोबाने साखर टाकणार आहोत. तर एकदम जास्त गोड नाही आवडत मला, त्यामुळे 2-2.5 चमचे साखर टाकते. साखर टाकून व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं.
आणि थोडीशी ह्याला उकळून द्यायचं. साबुदाणे तर तसे आपले चांगले भिजलेले आहेतच, पण व्यवस्थित अशी थोडीशी उकळली की मग ते सगळं दुधाचं वगैरे असं सगळे फ्लेवर्स त्यामध्ये मिक्स होतील. तुम्हाला वेलची पूड वगैरे घालायची असेल त्यामध्ये तर वेलची पूड पण घालू शकता. ह्याच्यामध्ये बदाम पावडर टाकायची असेल तर बदाम पावडर पण टाकू शकता. आता ही खीर खायची कशासोबत हा प्रश्न असेल बऱ्याच जणांचा. तर तुम्ही माझा पहिला एपिसोड नवरात्री सिरीजचा उपवासासाठीचा पहिला एपिसोड बघितला नसेल तर तो नक्की बघा. त्यामध्ये मी राजगिऱ्याच्या पुऱ्या दाखवल्या होत्या. तर राजगिऱ्याच्या पुऱ्यासोबत तुम्ही ही खीर खाऊ शकता. मस्त खीर पुरीचा बेत होईल एकदम मस्त. तर आता गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करते आणि थोडंसं दुधाला उकळी येऊ दे, मग आपण हे बंद करणार आहोत. तर इथे हळूहळू खिरीला उकळी येते, जास्त उकळी काय आपल्याला आणायची नाही आहे. थोडी थोडी आली की मग गॅस बंद करते मी. आणि तयार आहे आपली मस्तपैकी उपवासाची साबुदाण्याची खीर, किंवा ह्याला तुम्ही साबुदाण्याची गंजी बोलू शकता. तुम्ही तुमच्याप्रमाणे ह्याला मॉडिफाय देखील करू शकता, जसं की मी तुम्हाला सांगितलं. वेलची पूड टाकू शकता, परत तुम्हाला उपवासाला जे जे काय चालत असेल ते ते टाकून तुम्ही मॉडिफायला करू शकता. याला बाउलमध्ये काढून घेऊया. तर मस्तपैकी आपली एकदम झटपट अशी उपवासाची साबुदाण्याची खीर तयार आहे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही खीर तयार होईल. साबुदाणे भिजवलेले असतील तर, दूध तर घरामध्ये असतंच आपल्या, ड्रायफ्रुट्स वगैरे पण असतात, साखर पण असते. दिसायला पण खूप सुंदर दिसते ना, आणि खायला पण खूप चविष्ट लागते. काहीतरी वेगळं, उपवासाला नेहमी नेहमी आपण साबुदाण्याची खिचडी खातो किंवा मग जास्तीत जास्त भगर खातो, मग त्यापेक्षा हे असं काहीतरी केलं तर मग जरा उपवास केला असं वाटणार पण नाही, खीर वगैरे खातोय तर. टेक्स्चर बघू शकता तुम्ही, याचं घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही आहे जास्त, नॉर्मलच ठेवले मीडियम. आणि ड्रायफ्रुट्स मस्त दिसतात वरती ना. तर तयार आहे आपली उपवास स्पेशल सिरीजची, navratri upwas स्पेशल सिरीजची तिसरी डिश, उपवासाची sabudana kheer. तर आपली उपवासाची sabudana kheer मस्तपैकी तयार झालेली आहे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही काहीतरी उपवासासाठी वेगळं करू शकता आणि खाऊ शकता आणि वाटणार पण नाही तुम्हाला तुमचा उपवास आहे म्हणून. रोज काहीतरी चमचमीत खाऊ शकता तुम्ही उपवासाचं मस्तपैकी.
तर आजची ही डिश तुम्हाला कशी काय वाटली? नवरात्रीचा तिसरा दिवस, navratri upwas स्पेशल आपली ही सिरीज चालू आहे, त्याच्यामधला तिसरा दिवस आहे आणि त्याच्यामध्ये आपण उपवासाची sabudana kheer केली. तर ती कशी काय वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि video जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या अजून एका अशाच मस्त रेसिपीसोबत आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.